नमस्कार मंडळी, आज आपण उडीद डाळीचे भजी कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एक दोन वाटी उडीद डाळ रात्रभर किंवा कमीत कमी चार तास तरी भिजत घालायची आहे. भिजल्यानंतर तिला छान असे पाण्याच्या साहाय्याने वाटून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही फक्त मीठ घालूनही याचे भजे करू शकता, पण यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही ओवा टाकू शकता किंवा तुम्हाला जर भाज्या टाकायच्या असतील तरीही टाकू शकता. येथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीभर, एक लहान वाटी पीठ आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्या. तांदळाचे पीठ टाकल्यामुळे काय होतं तर याला एक चांगली कन्सिस्टन्सी येते व ही भजी कुरकुरीतही लागतात, गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे व नीट असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने हलवू शकता. आता आपण याचे भजे घालणार आहोत. त्यासाठी येथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने लहान लहान भजी आपण टाकणार आहे. भज्यांचा आकार लहानच ठेवायचा, कारण की उडदाचं पीठ आहे, शिजायला थोडं जास्त वेळ लागतो, त्यामुळे लहान लहान आकार घातलात तर ते व्यवस्थित आतून शिजतं. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, जर तुम्ही मोठे भजे घातले तर ते आतून कच्चं राहण्याची शक्यता असते. तुम्ही या भज्यामध्ये तिखट मिरचीसुद्धा टाकू शकता चवीसाठी, किंवा फक्त मिठाचेही भजे खूप छान लागतात. एक तीन चार मिनिटानंतर हे परतलेलं आहे. छान असं याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजायला वेळ लागतो, कारण उडीद शिजायला थोडं टाईम जातो. छान असं इथे तळून घेतलेलं आहे. आता आपण याला काढणार आहे बाहेर. इथे पाहू शकता मस्त अशी आपली उडदाची भजी तयार आहेत. चवीलाही एकदम छान लागतात व खूप हेल्दीही आहेत. तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.